नमस्कार. मशीन खरंच विचार करू शकतात का? आणि जर करत असतील तर कसा? आज आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात डोकावून पाहणार आहोत आणि हे समजून घेणार आहोत की मशीन नक्की कशाप्रकारे विचार करतात. आपण रोजच्या आयुष्यात सगळीकडे AI वापरतो. अगदी गाडी चालवताना रस्ता शोधण्यापासून ते बनावट नोटा ओळखण्यापर्यंत. पण हे सगळं नक्की होतं कसं? अनेकदा हे एका काळ्या डबीसारखं वाटतं, नाही का? आत काय चाललंय काही कळत नाही. तर मग हाच तो मोठा प्रश्न आहे की एक मशीन फक्त माहितीच्या आधारावर इतके अचूक आणि हुशार निर्णय कसे घेऊ शकते? चला, आज याचा उत्तर सोप्या भाषेत समजून घेऊया. या सगळ्याची सुरुवात होते एका अगदी सोप्या कल्पनेतून. एक बुद्धिमान एजंट जो एका मिशनवर आहे.
आता हा एजंट म्हणजे काय? तर ही अशी कोणतीही गोष्ट आहे जी आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीला समजून घेते आणि त्यानुसार कृती करते. समजा एखाद्या गेममधलं आपलं कॅरेक्टर किंवा नॅव्हिगेशन ॲपमधली आपली गाडी. या सगळ्याचं एकच ध्येय असतं, योग्य उत्तर किंवा मार्ग शोध.
ठीक आहे, पण मग हा एजंट आपलं ध्येय कसं गाठतो? त्यासाठी त्याच्याकडे काही खास पारंपरिक साधनं असतात. चला, ती पाहूया. यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे सर्च, म्हणजे शोध घेणं. विचार करा, एखादा AI एका मोठ्या भुलभुलयात अडकला आहे. त्याला ए पॉईंटपासून बी पॉईंटपर्यंत जायचंय. तो काय करेल? तो आधी सुरुवात आणि शेवटचं ठिकाण निश्चित करतो. मग जिथे आहे तिथून पुढे जाण्याचे सगळे संभाव्य मार्ग तपासतो. यातला सगळ्यात जवळचा किंवा सगळ्यात चांगला मार्ग कोणता हे तो ठरवतो. मग एक पाऊल पुढे टाकतो आणि हीच प्रक्रिया पुन्हा करतो, जोपर्यंत तो ध्येयापर्यंत पोहोचत नाही. पण नेहमीच प्रश्न रस्ता शोधण्याचा नसतो, नाही का? कधीकधी प्रश्न असतो तथ्यांचा. आणि जेव्हा तथ्यांवरून निष्कर्ष काढायचा असतो, तेव्हा कामाला येतं लॉजिक, म्हणजेच तर्कशास्त्र.
म्हणजे बघा, जी माहिती आपल्याला आधीच माहीत आहे तिचा वापर करून आपण निष्कर्ष काढतो, विचार करतो. हाच ज्ञानाधारित AIचा पाया आहे. तो अगदी माणसाच्या विचार करण्याच्या पद्धतीची नक्कल करतो.
चला, एक उदाहरण घेऊया. समजा AI clue नावाचा एक डिटेक्टिव्ह गेम खेळतोय. त्याला काही क्लू दिले जातात. पहिला क्लू, गुन्हेगार या तिघांपैकीच एक आहे, मस्टर्ड, प्लम किंवा स्कारलेट. आणि दुसरा क्लू, मस्टर्डचा कार्ड तर माझ्याकडे आहे, म्हणजे तो गुन्हेगार नाही.
आता इथे गंमत बघा. AI काय करतो? त्याला माहीत आहे की उत्तर तिघांपैकी एक आहे. त्याला हेही कळतं की मस्टर्ड उत्तर नाही. मग तो मस्टर्डला लिस्टमधून काढून टाकतो. समजा त्याला नंतर कळलं की प्लम पण उत्तर नाही, तर तो त्यालाही काढून टाकतो. मग उरलं कोण? फक्त स्कारलेट. झालं. अगदी एखाद्या हुशार डिटेक्टिव्हसारखं तो शक्यतांना वगळून अचूक उत्तरापर्यंत पोहोचतो.
पण खरं आयुष्य काही क्लू या खेळासारखं सोपं आणि सरळ नसतं.
इथे प्रत्येक गोष्ट 100% खरी किंवा खोटी नसते. इथे असते अनिश्चितता. आणि इथेच फरक पडतो. लॉजिकमध्ये एखादी गोष्ट एकतर हो असते किंवा नाही, जसं की पाऊस पडत आहे. पण खरं तर आपण कसं बोलतो? आज पाऊस पडण्याची शक्यता 75% आहे, बरोबर? म्हणजे AIला या कदाचित आणि शक्यता हाताळाव्या लागतात आणि त्यासाठी तो वापरतो प्रोबॅबिलिटी, म्हणजे संभाव्यता.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की AI नियम वापरतो, पण विचार करा, जर AIला नियम शिकवण्याऐवजी तो स्वतःच नियम शिकू शकला तर? ही एक जबरदस्त क्रांतिकारक कल्पना आहे आणि याच कल्पनेवर आधारित आहे मशीन लर्निंग.
म्हणजे काय, तर AIला नियम लिहून देण्याऐवजी त्याला हजारो उदाहरणं दिली जातात आणि तो त्यातून स्वतःच पॅटर्न्स म्हणजे नियम शिकतो. हे खूप मोठं बदल आहे. इथे AI चक्क डेटाचा विद्यार्थी बनतो.
याचा एक प्रकार आहे सुपरवाइज लर्निंग. समजा आपल्याला AIला खऱ्या आणि बनावट नोटा ओळखायला शिकवायचंय, तर आपण काय करू? आपण त्याला हजारो नोटांची चित्र दाखवू आणि प्रत्येक चित्रावर लेबल लावू, ही खरी आहे, ही बनावट आहे.
या हजारो उदाहरणांमधून AI काय शिकतो? तो या दोन्ही गटांना, म्हणजे खरी आणि बनावट नोटांना वेगळं करणारी एक सीमारेषा, एक डिसिजन बाउंड्री शोधून काढायला शिकतो. ही रेषाच त्याचं ज्ञान बनते आणि मग जेव्हा त्याला एखादी नवी, न पाहिलेली नोट दाखवली जाते, तेव्हा तो या रेषेच्या आधारावर ठरवतो की ती खरी आहे की बनावट.
ठीक आहे, पण हे सगळं शिकण्याचं काम करणारं इंजिन कोणतं आहे? या आधुनिक AIच्या मागे कोणती शक्ती आहे? गंमत म्हणजे याची प्रेरणा आपल्या स्वतःच्या शरीरातून, आपल्या जीवशास्त्रातून घेतली आहे.
आपल्या मेंदूत जसे न्यूरॉन्स असतात जे एकमेकांना सिग्नल पाठवतात, तसंच AIमध्ये आर्टिफिशियल न्यूरॉन्स असतात. जसा आपला न्यूरॉन सिग्नल घेतो, त्यावर प्रक्रिया करतो आणि पुढे पाठवतो, तसाच हा आर्टिफिशियल न्यूरॉनसुद्धा संख्यात्मक इनपुट घेतो, त्याला वजनाने गुणतो आणि एक आउटपुट देतो. आणि जेव्हा असे हजारो लाखो कृत्रिम न्यूरॉन्स एकत्र जोडले जातात, तेव्हा तयार होतं एक न्यूरल नेटवर्क.
हे कसं काम करतं? समजा हाताने लिहिलेला 8 ओळखायचा आहे, तर सुरुवातीचे न्यूरॉन्सचे थर त्या चित्रातल्या साध्या गोष्टी ओळखतात, जसं की सरळ रेषा, वक्र रेषा. पुढचे थर या रेषांना एकत्र करून थोडे क्लिष्ट आकार ओळखतात, जसं की दोन वर्तुळ. आणि मग शेवटचा थर या सगळ्या माहितीवरून निष्कर्ष काढतो की हा अंक 8 आहे. पाहिलत, किती हुशारीने काम चालतं?
तर या सगळ्या चर्चेनंतर एक गोष्ट तर नक्की स्पष्ट झाली असेल की AI म्हणजे कोणती तरी एकच गोष्ट नाहीये. खरं तर हे एक शक्तिशाली टूल बॉक्स आहे. यात सर्च आहे, जे शक्यतांमधून उत्तम मार्ग शोधतं, लॉजिक आहे, जे तथ्यांवरून निष्कर्ष काढतं, प्रोबॅबिलिटी आहे, जी अनिश्चिततेत निर्णय घ्यायला मदत करते, मशीन लर्निंग आहे, जे डेटामधून पॅटर्न शिकतं आणि या सगळ्याला शक्ती देणारं न्यूरल नेटवर्क नावाचं एक पॉवरफुल इंजिन आहे.
हे मूलभूत टूलबॉक्स समजून घेतल्यावर कृत्रिम बुद्धिमत्तेमागचं गूढ थोडं कमी होतं. हे कळतं की ही काही जादू नाही, तर मानवी बुद्धिमत्ता आणि कल्पकतेने तयार केलेली साधनं आहेत. मग आता खरा प्रश्न हा आहे की AI हा एकच मेंदू नसून एक शक्तिशाली टूलबॉक्स आहे. तर या टूलबॉक्सचा वापर करून आपण पुढच्या कोणत्या मोठ्या समस्या सोडवणार आहोत?